351व्या पुण्यतिथी निमित्तानं पाचाड येथील समाधीस्थळी अभिवादन. शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलं राजमाता जिजाऊ मासाहेबांना अभिवादन. आपण कुठेही तीर्थक्षेत्र करण्यासाठी जा, पण जन्माला येऊन एकदा तरी रायगडावर या. शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांचं जनतेला आवाहन. राजमातांना अभिवादन करण्यासाठी शिवभक्तांनी लावली मोठ्या संख्येनं हजेरी. राजमाता जिजाऊंच्या 351व्या पुण्यतिथी निमित्तानं पाचाड येथील समाधीस्थळी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. राजमातांच्या समाधीस्थळाचं विधिवत पूजन करून उपस्थितांनी राजमातांना अभिवादन केलं. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी शासनाच्या वतीने राजमाता जिजाऊंना अभिवादन करत जन्माला येऊन आपण नक्की पंढरपूर, आळंदी, शिर्डीसारखी देवदर्शन करा, मात्र आयुष्यात एकदा तरी छत्रपतींच्या किल्ले रायगडावर आणि मासाहेब जिजाऊंच्या समाधीस्थळी पाचाडला या, असं आवाहन तमाम जनतेला केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
दरवर्षी आम्ही इथे या तिथीप्रमाणे पुण्यतिथीला आम्ही येत असतो आणि ही राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर बरोबर 10 दिवसाच्या नंतर ही पुण्यतिथीचा कार्यक्रम <clears throat> इथे होत असतो. आणि दरवर्षी या आजूबाजूच्या परिसरातील आणि आम्ही लोक आम्ही येणं क्रमप्राप्त ठरवलेलं आहे. त्याचं कारण की ज्या मातेने एवढा मोठा सुपुत्र दिला आणि त्याच्यामुळेच आज आपण सर्व ताट मानेने जगतोय, तर त्या मातेसाठी एक दिवस एक तास सकाळी जर आम्ही काही मंडई देऊ शकत नसू तर मग आमचं ते दुर्भाग्य समजतो. म्हणून आम्ही कुठेही जरी असलो, अधिवेशन असो, काही कार्यक्रम असो, काही असो, ते बाजूला करून आम्ही या रायगडच्या तिन्ही कार्यक्रमाला येत असतो. एक शिवाजी महाराजांची पुण्यतिथी, नंतरचा राज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे आणि नंतर आजची ही पुण्यतिथीचा कार्यक्रम. 350 वर्ष होऊन गेलीत आई जिजाऊ महासाहेबांनी आपल्यातून निघून गेलेल्या, परंतु त्या अजरामर झाल्या की आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत, ज्या काय महान व्यक्ती आपल्या होऊन गेलेल्या आहेत त्यामध्ये आदराने जिजाऊ महासाहेबांचं नाव घेतलं जातं. जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला नसता तर शिवाजी महाराज कुठून आले असते? आणि म्हणून करता माता तर अनेक झाल्या, परंतु त्या मातेने जे काय आपल्या पुत्राला स्वराज्याबद्दल, देशाबद्दल, महिलांबद्दल किंवा अनेक प्रकारे हे स्वराज्य स्थापन व्हावं ही स्त्रींची इच्छा, त्याप्रमाणे जे काय मार्गदर्शन केलं आणि अत्यंत बालवयामध्ये राजे शिवछत्रपती महाराजांच्या मनावरती या देशाच्या प्रती, या स्वराज्याच्या प्रती ज्या काय बाबी बिंबवल्या आणि त्याच्यातूनच शिवाजी महाराज तयार झाले. आणि शिवाजी महाराज हे 32 मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातले एकमेव राजे आहेत, ते पण आपल्या या रायगडावरती. म्हणून आम्हाला अभिमान आहे की हे तीन कार्यक्रम सोडायचे नसतात.
आता वारकरी बरेचसे पंढरपूरला, आळंदी देहूवरनं, विविध ठिकाणावरनं निघालेले आहेत लाखोच्या संख्येने. आम्ही पण लोकांना सांगत असतो नेहमीच, जा तुम्ही पंढरपूरला जा, आळंदीला जा, तिरुपतीला जा, शिर्डीला जा, सिद्धिविनायकला जा, महालक्ष्मीला जा, तुळजाभवानीला जा, सगळीकडे जा, पण जन्माला येऊन एकदा तरी आमच्या या रायगडावरती आणि या पाचाडला या, हे आमची नेहमी आम्ही सांगत असतो. आणि म्हणून माझी तमाम शिवभक्तांना, तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी या सगळ्यांना आमची विनंती राहते की आपलं कर्तव्य आहे. ज्या मातेने आपलं कर्तव्य बजावलं तर मग आपलं कर्तव्य काय की एक दिवस त्यांच्यासाठी हा पुण्यतिथीचा आणि एक दिवस जयंतीचा कार्यक्रम, यासाठी आपण यावं हे पुन्हा एकदा आम्ही आव्हान करतो. आणि आजच्या या जिजाऊ मासाहेबांच्या पुण्यतिथीला तमाम रायगडवासियांच्या वतीने, महाराष्ट्र राज्याच्या वतीने, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम करतो, त्या मातेला नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.